न्यूज मराठी शहर आपली बातमी सुरगाणा दोन महिने होऊनही सुरगाणा पोलिसांना चोर मिळेना तक्रारदार झाले त्रस्त पोलीस प्रशासनानंतर मंत्री झिरवाड यांच्याकडे निवेदन देऊन मागितली दाद सुरगाण्याच्या घागबारी परिसरातील प्रकार सुरगाणा तालुक्यातील घागबारी परिसरात रस्त्यावर वास्तव्यास असणारे पंडित भाऊराव तुंगार यांच्या घरी दिनांक चोवीस बारा दोन हजार चोवीस रोजी चोरी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला त्याबाबत त्यांनी तात्काळ सुरगाणा पोलिसात तक्रार दाखल केली मात्र दोन महिने उलटून देखील सुरगाणा पोलिसांनी अद्याप चोरीचा सुगावा लागला नाही या चोरीमध्ये सहा ते सात लाखाच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी केल्याची माहिती तक्रारदार यांनी दिली आहे त्यांनी पोलीस अधीक्षक नाशिक व पोलीस उपविभागीय अधिकारी कळवण यांना देखील अर्ज देऊन दाद मागितली होती परंतु अद्यापपर्यंत त्यांना न्याय न मिळाल्याने त्यांनी आज रोजी महाराष्ट्र राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाड यांच्याकडे निवेदन देऊन दाद मागितली आहे याबाबत या तक्रारदार पंडित भाऊराव तुंगार यांनी पोलीस प्रशासन व चोर यांचे आर्थिक फायद्यासाठी संगणमत असल्याचा आरोप केला आहे याबाबत त्यांनी महाराष्ट्र क्रांती न्यूजला अधिकची माहिती दिली आहे पाहुयात सविस्तर डी न्यूज मराठी अमोल जाधव सुरगाणा तुमचं नाव काय माझं नाव पंडित भावराव तुंगार मुक्काम पोस्ट घागबारी तालुका सुरगाणा जिल्हा नाशिक काय प्रकार घडला तुमच्या सोबत चोवीस तारखेला सकाळी अकरा ते अकरा तीकच्या दरम्यान मी शेतात भाजी घेण्यासाठी गेलो असता अचानक दरोडेखोरांनी दरवाज्याची कडी ओढून आणि आधीत गोदरेज कपाट तोडून त्यातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम पळवून नेलेली आहे पुढे काय झालं मग त्यानंतर मग आम्ही स्थानिक पोलीस पाटील यांना कळवलं कळवल्यानंतर त्यांनी येऊन पंचनामा केला त्यानंतर पुन्हा आम्ही लागलीच सुरगाणा पोलीस स्टेशनला गेलो तक्रार देण्यासाठी त्यांनी तक्रार दाखल केली परंतु आरोपींना त्यांनी कुठलीही कारवाई केलेली नाही संशयित आरोपी तुम्हाला माहिती हो, संशयित आरोपी आम्हाला माहीत आहेत संशयित आरोपींना पोलिसांनी काही केलं काहीच नाही फक्त मोबाईल घेतले बघितले आणि तुम्ही मी या पलीकडे काहीच हे का केलं नाही त्यांनी अजून काय काय केलं तुम्ही पुढे नंतर मग पुन्हा अजून आम्ही अर्ज दिला त्यांना पोलीस स्टेशन तेव्हाही अजून काही त्यांनी हे केलं गेलं नाही त्यांना विचारपूस केली नाही नाशिकला कळवणला वगैरे नंतर मग आम्ही हैराण झालो हैराण झाल्यानंतर मग आता काय करायचं म्हणून मग नाशिक ग्रामीण एस पी ऑफिसला एक अर्ज दिला त्यानंतर त्या एस पी ऑफिसहून सुरगाण्याला पाठवलं त्यांनी चौकशी करा म्हणून परंतु यांनी कुठलीही त्यात अजूनही चौकशी केलेली नाही त्यानंतर पुन्हा मग उपविभागीय अधिकारी कळवण यांच्याकडे गेलो त्यांच्याकडे गेल्यानंतर तिथे अर्ज दिला कळवणला <imitation> नंतर पुन्हा सुरगाण्याला त्यांनी कन्फर्म केलं सुरगाणा पोलीस स्टेशनला अर्जामध्ये <imitation> पण त्यांनी अजून काही चौकशी केली नाही फक्त <imitation> आरोपींना बोलवून घेतलं फोटो काढून घेतले आणि सोडून मग आता का आता काय करतो <imitation> आता आम्ही माननीय नामदारजी साहेब यांना <imitation> एक निवेदन घेत आहोत आणि <imitation> आमदार नितीन पवार भाऊ यांना <im> अजून निवेदन देत आहोत आम्हाला न्याय मिळत नाही म्हणून हा द्यावा लागत आहे थोडक्यात तुम्हाला संशय आणि जे आरोपी आहेत त्यांच्यामध्ये काहीतरी साठ लोटं झालेलं आहे म्हणून आमची दखल घेतली जात नाही तरी ती दखल घेण्यात येईल ठीक आहे चल त्यानंतर त्यानंतर मी गावी गेले असता गेलो होतो जावा लागेलो होतं याच्या संदर्भातच त्यानंतर पत्नी घरी एकटीच होती पत्नी एकटीच घरीच हो असताना दुसरा एक, एक आरोपी आहे दोन आरोपी आहेत त्या आरोपींनी येऊन माझ्या पत्नीस शिवगाळ करून मानहानी केली रस्त्यावर आणि मारामारीची धमकी दिली तुम्ही घर उचलून जात घरावर म्हणजे जोरजोरात जो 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 दगड फेकत होता तो जो संशयित एक आरोपी आहे तो तुम्हाला राहू देणार नाही मारून टाकू अशी धमकी देत होता आज जगदीश तुंगार नावाचा मुलगा आहे आणि एक जगन तुंगार असे येत होतं